काही योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही माझ्या कार्यालयातून हजारो भगिनींचे फॉर्म भरून घेतले. आजपर्यंत संजय निराधार असेल, इंदिरा गांधी वृद्धापकालीन योजना असेल, श्रावण बाळ असेल किंवा माझी लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या योजनेच्या जनतेच्या हितासाठी, जनतेला सदैव मदत करावी या भावनेतूनच मी सेतू चालवतो आणि माझ्या ऑफिसमधून हजारो भगिनींचे आम्ही फॉर्म भरून घेतले. दुर्दैवानं काही लोक म्हणतात आहे की हे सगळं मीच केलं. खरं म्हणजे तीन लोकांची कमिटी आहे. शासनाने तीन लोकांची कमिटी नेमली, तिन्ही पक्षाचा एक एक आहे. दोन सदस्यांनी कालही पत्रक काढलं आहे की आम्ही सर्वसंमतीने नंदुरबार, कारण चॉईस कोणालाच नाही आहे, कोणाला बी प्रस्ताव नामंजूर करायचे अधिकार नाहीत. या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं हे धोरणच आहे की माझी एकही बहीण या योजनेपासून वंचित राहायला नको म्हणून. पण दुर्दैवानं आमच्या विभागाचे मंत्री मी मंजुरी दिली असं म्हणतात आहे, त्यांच्या प्रत्यक्षात काहीच संबंध नाही, त्यांनी काहीच मंजुरी दिली नाही, त्यांनी साध्या एका बहिणीचा फॉर्म सुद्धा भरला नाही, पण फुकट श्रेय घेण्याचा प्रयत्न ते करतात आहे. लोक सुजाण आहेत, लोकांना सगळं माहिती आहे आणि लोकांना हेही माहिती आहे की या योजनेच्या मध्ये सर्वात जास्त मदत कुठल्या कार्यालयातून लोकांना झालेली आहे. कोणी कितीही वल्गण्या केल्या तरी त्याचा काही फरक पडत नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, काही विरोधी पक्षातले, काही आमच्या पक्षातले लबाड लांडगे असतात, लबाड लांडगे तसे बरेच पैदा झालेले आहे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्यांचा काही संबंध नाही, त्यांचा काही संबंध नाही. तुम्ही इथे जितके भगिनी आले आहे ना, तुमचे जे काही पैसे मंजूर झाले ते माझ्या सहीने मंजूर झालेले आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरे सांगतात गावित साहेबाचा काय संबंध आहे, त्याला म्हणा तुझ्या जरा जाऊ दे, दुसरा शब्द वापर. पण असं आहे की विधानसभा वाईज मतदारसंघाचे आमदार हे तुमच्या या लाडक्या बहिणी.